किरण लहामटे.
अध्यक्ष महोदय, मी दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्यांवरती बोलण्यासाठी उभा आहे. बाब क्रमांक शेहेचाळीस सत्तेचाळीस, सार्वजनिक बांधकाम विभाग. आतापर्यंत दोन हजार चोवीसच्या जुलैच्या बजेटला आणि फेब्रुवारीच्या बजेटला खूप सारा निधी गेला दिला गेला आणि आता सध्या त्यांची कामं प्रत्येक मतदारसंघात महाराष्ट्रात सुरू आहेत, परंतु निधी अभावी ती कामं सध्या ठेकेदारांनी बंद केलेली आहेत. जी कामं चालू आहेत त्यात काही ठिकाणी दर्जा नाही. म्हणजे खरं तर डांबरीकरणाची कामं झाली तर पाच वर्ष परत त्याच्यावरती डांबरीकरण करायला लागलं नाही पाहिजे मंत्री महोदय, परंतु वर्षभरामध्ये ते रस्ते खराब होताना दिसत आहे. कॉन्क्रीटच्या रस्त्यांची कामं पाहिली तर ती दहा वीस वर्ष टिकायला पाहिजे, कारण त्याच्यावरती तसा निधी पण दिला गेलेला आहे पर किलोमीटर. परंतु पाणी व्यवस्थित न मारणं, बाकी जे रस्त्यासाठी सिमेंट किंवा बाकीचं मटेरियल जे वापरायचे ते प्रॉपर न वापरल्या गेल्यामुळं दोन महिन्यात सहा महिन्यात त्या रस्त्यांची धूळ व्हायला लागली.
होता ना? राजळे ताई घेणार ना? हं?
तर मला या निमित्तानं मंत्री महोदयांना विनंती आहे की अशा जर रस्त्यांच्या कुठं तक्रारी आल्या तर आदरणीय बांधकाम मंत्र्यांना माझी विनंती आहे की त्या रस्त्यांकडं लक्ष दिलं पाहिजे किंवा ठेकेदारांबद्दल जर तक्रारी आल्या तर त्यांना रीतसर ज्या काही कारवाई व्हायला पाहिजे ती कारवाई केली गेली पाहिजे, अशी आमची ह्या निमित्तानं विनंती आहे.
राजळे ताईंना घेणार. राजळे ताई मोनिका राजळे. राजळे ताईच म्हणून.
कारण आता मुख्यमंत्री सडक योजना असतील किंवा बाकीचे रस्ते असतील सगळे कॉन्क्रीटचे होऊ पाहत आहे, परंतु ते दर्जेदार झाले पाहिजे ही या निमित्तानं मंत्री महोदयांकडे आमची मागणी आहे.
हं, परत तसे जण परत एकदा
बाकी माझा घाटघर चोंडे रस्ता जो आहे त्याचा जी अलाइनमेंट होती ती फायनल झालेली आहे आणि आता त्याच्या पुढच्या ज्या तरतुदी आहेत तर जमिनी अधिग्रहण करणं किंवा त्याच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं परवानग्या काढणं तर त्याला भविष्याच्या काळामध्ये निधी लागणार आहे.
तुम्ही सांगा तसं सांगा.
तर जो सुरुवातीला पन्नास एक कोटीचा निधी लागणार आहे तर तो ह्या बजेटला नाही तर पुढच्या बजेटला त्याची तरतूद व्हावी. आणि त्यातून जी घाटघर चोंडे रस्ता म्हणजे शहापूर ते अहिल्यानगर हा जिल्हा जोडणारा मध्यवर्ती हा मार्ग आहे, त्याला गती आपल्याकडनं दिली जावी. त्याचबरोबर चास पिंपळदरी माझ्या एका पुलाची मागणी आहे बऱ्याच दिवसापासून, तिथं गावं जोडायला महत्त्वाचं आहे. सुगाव कुंभेफळ पुलाची मागणी आहे, उंच खडक पुलाची मागणी आहे, तशी अलगस्ती पुलाची पण मागणी आहे की शहरातील रहदारी अकोले शहरातील डायव्हर्ट होण्यासाठी मदत होईल आणि जे अगस्ती महाराजांचं जे तीर्थक्षेत्र आहे ते अजून प्रकाश झोतात येण्यासाठी आणि त्याची वाहतूक सुरळीत होण्यासाठी त्याची मदत होईल. त्याचबरोबर बांधकाम विभागाकडे ह्या सगळ्या मागण्या करत असताना सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये राजूर ग्रामीण रुग्णालयाचं श्रेणीवर्धनची मान्यता भेटलेली आहे, परंतु त्याला भविष्याच्या काळामध्ये उपजिल्हा रुग्णालय होताना एच पी सी मध्ये घेऊन त्याला निधीची उपलब्धता व्हावी ही एक माझी मागणी आहे.
हो साहेब, साहेब, हो साहेब, त्यांना किती वेळ काय द्यायचं?
त्याबरोबर शेंडी प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर ग्रामीण रुग्णालयात होत आहे, तिथली प्राथमिक आरोग्य केंद्र रतनवाडी येथे स्थलांतरित करण्यासाठी आदेशित व्हावेत. त्याचबरोबर बारी कळसुबाई, कळसुबाईच्या पायथ्याला एक आरोग्य उपकेंद्राची मागणी आहे. त्याचबरोबर हरिश्चंद्रगडच्या पायथ्याला पाचनई गावाला आरोग्य उपकेंद्राची मागणी आहे.
हो साहेब, त्यांनी तर मोनिका ताई राजळे सांगितलं, त्या दिसत नाही.
त्याचबरोबर फोपसंडी आणि कुमशेत ह्या गावांना विशेष बाब म्हणून दुर्गम भागामध्ये उपकेंद्र व्हावेत ही पण आरोग्य विभागाकडे माझी मागणी आहे.
होय, हे काय इथं,
महिला बालकल्याण विभागाबाबत बोलायचं झालं तर कुपोषण हे आदिवासी भागामध्ये प्रामुख्याने जाणवते, पहिल्यापेक्षा प्रमाण खूप कमी झालंय.
हे काय हे शिवसेना, हे शिवसेनेचे ना विजय शिवतारे हे झालं. आता कोणाला घ्यायचं मग
आरोग्य आणि महिला बालकल्याण विभागाच्या माध्यमातून कुपोषणावरती अजून सारं काम केलं जावं आणि त्यातून कुपोषणाचा दर कशांचा आणि मॅम त्या याचा दर कसा कमी होईल यासाठी पण उपाययोजना व्हाव्यात.
पुढे? राहुल पाटील कुठे येते? कोण हात नाही ना करत त्यांचा कोणी.
शासनानं तसं अमृत आहार योजना, अब्दुल कलाम अमृत आहार योजनेची अंमलबजावणी केलेली आहे, त्यामुळं त्या दरामध्ये खूप सारी आता कमी झाल्या आहे.
आता ते काय म्हणले, भाजपचाच आहे म्हणले. आता राजळे का? पण राजळे म्हणा नाही दिसत इकडं. आहे आहे आहे.
परंतु अजूनही उपाययोजना करून जर गरोदरपणामध्ये मातांची काळजी घेतली गेली तर आपोआपच नंतरच्या काळामध्ये कुपोषित बाळ जन्माला येणार नाही.
हम्म नाव कुठे?
जर कुपोषित बाळ जन्माला आलीच तर त्या सुरुवातीच्या काळामध्ये जर चांगली जर काळजी घेतली गेली तर नक्कीच यावरती सगळा परिणाम होऊ शकेल.
अपक्ष नाही नाव दिलेलं
ह्या सगळ्या मागण्या करतो आणि मला माहीत आहे की ह्या वेळेचा अर्थसंकल्प हा तुटीचा अर्थसंकल्प असल्या कारणानं जो काही आर्थिक शिस्त आणायची आहे त्यामुळं निधी कमी भेटणार आहे किंवा भेटणार नाही, पण भविष्याच्या काळात माझ्या सर्व मागण्यांचा विचार करावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मोनिकाताई राजळे.